नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ तसं म्हणायला गेलं तर एका चुकीची कबुली देण्यासाठी किंवा त्याचं अधिक स्पष्टीकरण देण्यासाठी केलेला आहे. हा व्हिडिओ रशियाबद्दलही आहे आणि पाकिस्तानबद्दलही आहे. आपल्याला आठवत असेल, गेल्या आठवड्यात, म्हणजे खरं तर याच आठवड्यात सुरुवातीला पाकिस्तानमध्ये नेमकं काय चालू आहे, इम्रान खान जिवंत आहे का मारला गेलेला आहे, या विषयावर अनेक प्रकारच्या बातम्या प्रसारित होत होत्या आणि त्या अनुषंगाने काही व्हिडिओ मी स्वतः केले होते, काही व्हिडिओ स्वातीताई आणि नेने सरांबरोबर केले होते. आणि या व्हिडिओमध्ये एक मुद्दा मांडला होता, अर्थात ती शक्यता होती की ज्या अर्थी शहबाज शरीफ हे नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात प्रकृती अस्वास्थ्याचं निमित्त करून लंडनला गेले, म्हणजे बहारीनला गेले होते, तिकडनं ते लंडनला गेले, त्यामागे त्यांचा काही डाव तर नाही ना, याच्यात काहीतरी आसिम मुनीर यांना कात्रजचा घाट दाखवायचा हेतू तर नाही ना. कारण 27 नोव्हेंबरला पाकिस्तानच्या तिन्ही सैन्य दलांचे प्रमुख निवृत्त झाले आणि 29 नोव्हेंबरला तांत्रिकदृष्ट्या फील्ड मार्शल आसिम मुनीरही निवृत्त झाले आणि त्याच्या आत त्यांना चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ नेमण्याचं काही घाट घातला होता, तो काही प्रत्यक्षात आला नाही, नोटिफिकेशन निघालं नाही आणि त्यामुळे अशी शक्यता वर्तवली जात होती की आसिम मुनीर यांना काढण्यासाठी अमेरिकेनेच हे सगळं काहीतरी रचलेलं आहे, कुभांड केलेलं आहे. म्हणजे ते पदावर राहतील, पण जेव्हा अमेरिकेची खप्पा मर्जी होईल, अमेरिकेना वाटेल की आता यांची उपयुक्तता संपलेली आहे, तेव्हा या पळवाटेचा वापर करून त्यांना काढण्यात येईल. आता त्या दृष्टीने एक महत्त्वाची घडामोड घडलेली आहे, ती म्हणजे पाकिस्तानमध्ये संसदेने जो घटना दुरुस्ती मंजूर केली, कशी केली हा वादाचा विषय आहे, पण ती घटना दुरुस्ती झाली आणि त्या घटना दुरुस्तीनंतर त्याची कायद्यात अंमलबजावणी, त्याचं रूपांतर करण्याचं नोटिफिकेशन निघालेलं आहे आणि त्याच्यामुळे आता फील्ड मार्शल आसिम मुनीर 5 वर्षाच्या काळापर्यंत ते लष्कर प्रमुखही राहणार आहेत आणि तिन्ही सैन्य दलांचे प्रमुखही ते राहणार आहेत. या गोष्टीवर शिक्कामोर्तब झालं आहे आणि याबाबत हे कुठून आलं सगळं? तर पाकिस्तानातनं अनेक यूट्यूब चॅनल प्रसारित होतात, पाकिस्तानी TV चॅनलही इंटरनेटवर आहेत, वृत्तपत्रही आहेत आणि आपण तर काही पाकिस्तानात जाऊन बातमी शोधू शकत नाही आणि त्यामुळे अशा प्रकारच्या स्रोतांवर आपल्याला अवलंबून राहावं लागतं. आणि त्यामुळे पाकिस्तानातली काही यूट्यूब चॅनल, त्याच्यातही एक let's Ali show you, let's Ali show you असं काहीतरी एक यूट्यूब चॅनल आहे, चांगल्यापैकी विश्वासार्ह चॅनल आहे आणि त्याच्यावर असे वेगवेगळे दृष्टिकोन दाखवण्यात येतात. ते या चॅनलवर काल का परवाच आयेशा सादिका म्हणून पाकिस्तानातल्या एक मोठ्या आंतरराष्ट्रीय संबंधाच्या तज्ज्ञ त्यांना बोलवण्यात आलं होतं. त्यांनी खरं तर पहिले कशा प्रकारे पाकिस्तानचे लष्कराचे अनेक क्षेत्रांमध्ये गुंतवणूक आहे, म्हणजे एका कॉर्पोरेट कंपनीसारखं पाकिस्तानचं लष्कर चालवलं जातं, याबाबत त्यांनी पुस्तक लिहिलं होतं आणि कशा प्रकारे ते दहशतवादाला खतपाणी घालतं त्याच्याबद्दलही त्यांनी सविस्तर लेखन केलेलं आहे. तेव्हा त्यांना त्यांनी हा प्रश्न विचारला की हे असं असं आहे का? तर आयेशा सादिकांनी त्या अलीला तोंडावर सांगितलं की असलं भंकस करायची असेल तर मला बोलवत जाऊ नकोस तुझ्या शोवर, म्हणजे हे काही इथे गप्पा मारायला किंवा काहीतरी अफवा पसरवायला मी नाही आहे, तुला दुसरं कोणी मिळत असेल तर ते तू करू शकतोस. त्यांनी सांगितलं तो दृष्टिकोन महत्त्वाचा आहे आणि मलाही कळलं की कदाचित माझीही ही समजण्यामध्ये चूक झाली. त्यांचं म्हणणं आहे की हे जे नोटिफिकेशन निघालं नाही याचा अर्थ काही प्रत्येक गोष्टीत काही मोठा आंतरराष्ट्रीय कट असतो अशातला नाही. प्रत्येक गोष्टीत आंतरराष्ट्रीय कट जर असायला लागला तर कुमार केतकरांना नोबेल पारितोषिक वगैरे मिळालं असतं, कारण त्यांना प्रत्येक गोष्टीत कट दिसतात, मोठे कट आणि व्यापक कट, आंतरराष्ट्रीय कट, सगळ्या गोष्टीत असं असतं असं नाही. त्यांनी काय सांगितलं की हे सगळं करण्याचा उद्देश स्पष्ट होता की आसिम मुनीर यांना खुर्ची त्यांची सुटू नये, ती राहावी हा उद्देश होता. पण जेव्हा तुम्ही अशी मोठी रचना बदलता, म्हणजे तिन्ही संरक्षण दलांचा एक संयुक्त समितीचा किंवा त्याचा प्रमुख असतो तो पद रद्द करून जेव्हा चीफ ऑफ डिफेन्स स्टाफचं पद नेमता तेव्हा कायदा बदलणं, घटना दुरुस्ती करणं ही सोपी गोष्ट असते. पण प्रत्यक्षात ऑपरेशनली जेव्हा समजा उद्या युद्ध झालं, दहशतवाद विरोधी कारवाई झाली, भारत पाकिस्तान युद्ध झालं आणि पहिले भारताच्या नौदलांनी हल्ला केला, तर अशा परिस्थितीत कशा प्रकारे पाकिस्तान त्याला प्रत्युत्तर दिले किंवा कुठलाही देश प्रत्युत्तर देईल, त्याचं एक त्याचं प्रोसिजर, त्याचं एक मोडस ऑपरेंडी ठरलेली असते. आणि जेव्हा तुम्ही अशा गोष्टी बदलता तेव्हा त्याच्यातही मोठ्या प्रमाणावर बदल होतात आणि ते बदल झाल्यावर त्याच्या वेगवेगळ्या शक्यता पडताळून त्यानुसार नवीन रचना तितकीच कार्यक्षम राहील याची तजवीज करणाऱ्या गोष्टी करायच्या असतात. आणि त्यामुळे अनेकदा कायदा करणं सोपं असतं, घटना दुरुस्ती करणं सोपं असतं, पण त्याचं नोटिफिकेशन काढणं. आणि भारतातही अनेक वेळेला, म्हणजे अगदी CAAच्या वेळेला बघा, CAAचा कायदा झाला 2019ला, पण त्याचं नोटिफिकेशन बरंच उशिरा निघालं. तसंच अनेक कायद्यांचं नोटिफिकेशन निघायला काही महिने, काही वर्ष लागू शकतात. त्यात पळवाट आहे का? कदाचित असू शकते, पण जग हे पळवाटांवर चालत नाही, जग हे व्यवहारावर चालतं. जेव्हा काही वेगळी गोष्ट घडते तेव्हा त्यात काय पळवाट होती ते शोधता येतं, पण प्रत्येक गोष्टीत काहीतरी मोठा कट आहे असं बघून चाललात तर तुम्हाला ती गोष्ट कळत नाही. तीच गोष्ट व्लादिमीर पुतिन यांच्या भारत दौऱ्याबद्दलही आहे. आपल्यापैकी अनेकांना वाटलं असेल की कालच्या या पुतिन यांच्या भारत दौऱ्यामध्ये बरेच मोठे करार, म्हणजे Su-57 विकत घेण्याचा करार होईल किंवा S-500 system भारताने मिळवण्याच्या बाबत करार होईल किंवा ब्राह्मोस कोणाला तरी आणखीन तिऱ्हाईत देशाला विकण्याबाबत करार होईल. असे कुठलेच करार पुतिन यांच्या भारत दौऱ्यात झाले नाहीत. आणि त्यामुळे अनेकांना थोडं हिरमुसलं, अरे काय अपेक्षा तर केली होती की काहीतरी टणाटण मिळेल, मोठा बॉम्ब फुटेल, पण त्या मनाने काहीच फूस झालं एकदम, काहीच म्हणजे कुठले करार झाले तर 16 सामंजस्य करार झाले. त्याच्यामध्ये भारत आणि रशिया यांच्यातला द्विपक्षीय व्यापार जो 10 अब्ज डॉलरच्या आसपास आहे, म्हणजे 64 अब्ज डॉलर, 70 अब्ज डॉलर काही म्हणता येईल, पण त्याच्यातला गोष्टींचा व्यापार हा जेमतेम 10 अब्ज डॉलर आहे. बाकीचं म्हणजे 50-60 अब्ज डॉलर आहे ते क्रूड ऑइल आहे. पण निदान भारत रशिया व्यापार 100 अब्ज डॉलरपर्यंत 2030पर्यंत न्यायचं आणि त्याच्यामध्ये एक प्रकारचा बॅलन्स आणायचा, याबाबत या पुतिन यांच्या भेटीत सहकार्य करार झाला. त्याच्यानंतर भारतीय कामगारांना, म्हणजे कुशल कामगारांना रशियात जाऊन काम करण्याबाबत त्याच्याबद्दल सामंजस्य करार झाला. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण करार होतो हा फ्रेमवर्क ठरवणारा करार होतो, त्यातनं प्रत्यक्ष ज्या गोष्टी होतात त्याच्यासाठी करार करायची गरज नाही आहे. नळ उघडला की पाणी पडणारच, पण नळ उघडणं महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळे या गोष्टी झाल्या, त्याच्यात Su-57, S-500 अशी नावं नसतात, पण जेव्हा एखाद्या गोष्टीची तजवीज तुम्ही करता तेव्हा त्याच्यातनं असा व्यापार शक्य होतो. याच्यामध्ये खास करून रशिया भारतामध्ये डिफेन्स, R&D आणि को प्रोडक्शन याच्यामध्ये ते काम करतील, त्याच्याबाबत एक MOU आहे. खतांचं भारतात खूप मोठ्या प्रमाणावर मागणी आहे, खूप मोठ्या प्रमाणावर लोक शेती करतात आणि त्यातल्या खतांचा, अनेक खतांचा 50%, 60%, 70% आयात आपण रशियावरनं करतो, कारण खतांमध्येही हायड्रोकार्बन हा त्यातला एक महत्त्वाचा घटक असतो. आणि त्यामुळे भारतीय कंपन्यांना थेट रशियात खतनिर्मिती करता येईल किंवा भारतीय फार्मा कंपन्यांना रशियात उत्पादन करून ते पूर्व युरोपात किंवा इतर ठिकाणी विकता येईल, या गोष्टी झाल्या. संरक्षण हा त्यातला महत्त्वाचा करार आहे आणि त्याच्यातही मेक इन इंडियाच्या अंतर्गत संयुक्त संशोधन आणि उत्पादन याच्याबाबत करार झाला. ऊर्जा सुरक्षेच्या बाबतीतही किती पेट्रोल विकायचं, किती डिझेल विकायचं हे पंतप्रधान आणि राष्ट्रपतींच्या भेटीत हे ठरत नाही. पण रशियाने भारताला कमिटमेंट दिली की आम्ही तुम्हाला कुठल्याही परिस्थितीत ऊर्जा आम्ही तुम्हाला पुरवत राहू. म्हणजे याच्यातनं एक वाट मोकळी झाली. आता त्याच्यातनं मग पेट्रोलियम असेल, क्रूड ऑइल असेल, पेट्रोलियम पदार्थ असतील किंवा मग नैसर्गिक वायू असतील, त्याबाबतचा करार झाला आहे. आर्क्टिक भागामध्ये जिथे आत्ता रशियाचा हात कोणीच धरू शकत नाही, कारण रशियाकडे जेवढ्या बोटी आहेत, आर्क्टिक समुद्र जो गोठलेला असतो त्याच्या आत उत्खनन करणाऱ्या तेवढ्या सगळ्या मिळून इतर देशांकडे त्यांची बेरीज केली तरी रशियाकडे जास्त बोटी आहेत आणि त्यातल्या काही बोटी अणु इंधनावर चालतात आणि त्यामुळे त्या कितीही दिवस आतपर्यंत जाऊ शकतात बर्फ कापत. आणि भारताला या क्षेत्रात शिरायचं आहे, रशियाला भांडवलाची कमी आहे, तंत्रज्ञांची कमी आहे आणि त्यामुळे भारतीय तंत्रज्ञांना या आर्क्टिक भागामध्ये प्रशिक्षणाची सोय रशिया उपलब्ध करून देणार आहे, एकमेकांचे तळ वापरता येणार आहेत. आणि त्यामुळे कागदावर बघितलं तर हे सगळं असं नॉर्मल वाटतं, याच्यात काही असं विशेष असं वाटत नाही. पण प्रत्यक्षात जेव्हा राजकीय दौरे असतात तेव्हा त्याचे जे करार असतात, सामंजस्य करार असतात, जे कागद लिहिलेले, ज्याच्यावर सह्या केलेले कागद असतात ते खूप मोघम असतात, त्याच्यामध्ये काही स्पेसिफिक्स लिहिलेल्या नसतात. पण याचा अर्थ स्पेसिफिक नसतातच असं नाही. या दौऱ्याचं महत्त्व अशासाठी आहे की याच्यातनं एक जगाला संदेश दिला गेला. आत्ता या भेटीमध्ये मोठ्या काही घोषणा जाणीवपूर्वक करण्यात आल्या नाहीत, कारण आगामी काळात भारतात अनेक लोक यायचे आहेत, जर्मनीचे चान्सलर यायचे आहेत, युरोपियन महासंघाचे सगळ्याच्या सगळ्या देशांचे प्रतिनिधी भारतात यायचे आहेत, कदाचित जानेवारीमध्ये डोनाल्ड ट्रम्पही भारतात येतील आणि त्यामुळे हुकमाचे एक्के आहेत ते भारताने राखून ठेवलेले आहेत. पण अनेकदा असं होतं की मोठे जागतिक नेते येत असतात आणि तो ज्वर जसा लोकांना असतो तसा तो पत्रकारांना, प्रतिनिधींना, सगळ्यांना, विश्लेषकांनाही असतो आणि या स्पर्धेमध्ये अनेकदा शक्यता वर्तवल्या जातात, पण प्रत्यक्षात करार होतात तेव्हा ते फूस झाला असं वाटण्याची शक्यता असते. तसं झालेलं नाही आहे. जे करार झालेले आहेत ते महत्त्वाचे आहेत, त्याच्यातनं महत्त्वाच्या गोष्टींची आदानप्रदान, संयुक्त संशोधन विकास, एकमेकांना पुरवठा, पुरवठा साखळ्या तयार करणं, या सगळ्या गोष्टी त्याच्यातनं तयार झालेल्या आहेत. पण सगळ्यात महत्त्वाचा निर्णय हा रशियाला घ्यायचा आहे. दुर्दैवाने आज रशिया हा एक गोरा अरब देश आहे. अरब देश जसे पेट्रोलचा शोध लागल्यामुळे, म्हणजे खनिज तेलाचा शोध लागल्यामुळे सगळे सुस्तावले, काम करेनासे झाले, आळशी झाले की आहे जोपर्यंत क्रूड ऑइल आहे तोपर्यंत आपल्याला कशाची चिंता करायची गरज नाही. तीच गोष्ट रशियाच्या बाबतीतही झाली. रशिया युरोपला जोपर्यंत ऑइल अँड गॅस सप्लाय करत होता तोपर्यंत रशियाचं संशोधन, विज्ञान, तंत्रज्ञान सगळ्याच गोष्टी मंदावल्या. रशियातलं टॅलेंट सगळं रशियाच्या बाहेर पडलं आणि त्यामुळे रशिया आज गेल्या गतवैभवाची सावली फक्त रशियात उरली. अजूनही काही क्षेत्रात रशियात अत्याधुनिक तंत्रज्ञान आहे, पण जागतिक ठसा रशियाचा आहे तो अधिकाधिक क्षीण होतोय. आता हे रशियाला ठरवायचं आहे की युरोपीय देश आणि इतर देश रशियाचं तेल घेणं बंद करणार असल्यामुळे पुढच्या काही वर्षात आपल्याला तेलावरच अवलंबून राहायचं आहे का? ज्या प्रकारे दुबई म्हणजे UAE आणि इतर देशांमध्ये जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की आपलं तेल संपत आहे, तेव्हा ज्या वेगाने त्यांनी नवीन उद्योगांमध्ये प्रवेश केला, तसं आपल्याला काही करायचं आहे, हा निर्णय आता रशियाला घ्यायचा आहे. पण माझ्या व्हिडिओचा उद्देश असा होता की या दौऱ्यांनी, असे दौरे किंवा अशा प्रत्यक्ष भेटी जी अपेक्षा असते त्याच्यापेक्षा खूप बोरिंग वाटतात, किंवा पाकिस्तानच्या बाबतीतही काहीतरी घडेल, काल काहीतरी घडेल, आज घडेल, उद्या घडेल असं वाटतं, अशी अपेक्षा तयार करणं, त्याच्यामुळे कार्यक्रम रंगतदार होत असला तरी प्रत्यक्षात ते घडतंच असं नाही. पण ते घडलं नाही याचा अर्थ ते घडणारच नाही असाही नाही, आणि असं काहीतरी घडलं तरच काही महत्त्वाचं म्हणजे पाकिस्तानच्या बाबतीत होईल असं समजण्याची गरज नाही. हे स्पष्टीकरण करण्यासाठी हा व्हिडिओ केलेला आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.